नमस्कार मित्रांनो, हे बघा शेतात आलेलो आहे मी. हे कापूस वेचणं चालू आहे. चांगलाच ढवळा फटक झालेला आहे कापूस. आणि आता एवढी वेचणी झाली का लगेच उपटून टाकायचा आहे तो. वेचणं चालू आहे, बघू आपण कितीक वेचला कितीक नाही. बायांनी दोघी जणी आल्या होत्या आज कापूस वेचायला. संध्याकाळच्या व सकाळच्या वेळेला खूप भारी वाटतं मित्रांनो शेतामध्ये. सकाळी आलो होतो मी, परंतु लाईट गेली, मग त्याच्यामुळे लसूण भरायचा राहून गेला. बघू आपण बायांनी किती कापूस वेचला. चांगले बोंड आलेले आहेत मित्रांनो, परंतु ह्या जे कापूस असतो ना याला वजन नाही राहत. पाठीमागून जे फरदाड येतं त्याला वजन राहत नाही मित्रांनो. परंतु आमच्याकडे काय आहे, पाण्याची कमतरता असल्यामुळे दुबार पीक घेणं शक्य नसतं. हे बघा मित्रांनो, दोघी जणींनी एवढं वेचलेला आहे कापूस. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 12 तास वेचलेले आहे मॅडम दोघी जणींनी. असा परिसर आहे मित्रांनो आमचा, डोंगराळ भाग आहे. आम्ही इकडे डोंगरीच्या कडेलाच आहे. पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे विहिरीचे कामं भरपूर चालू आहे सध्या. अजून भरपूर राहिला आहे वेचायचा.
हे बघा, चांगलाच ढवळा झालेला आहे मित्रांनो. हे इथे पण एका विहिरीचं काम झालेलं आहे नवीन यावर्षी. तिकडे पलीकडे एक कोपऱ्यात आहे त्यांचीच जुनी विहीर. आणि हे इकडे पण आहे बघा, वाटावरती रस्त्याच्या कडेला. विहिरीची संख्या खूप झालेली आहे मित्रांनो. 50-50, 60-60 फुटावरती विहिरी आहे. त्यामुळे मग पाण्याची खूप विभागणी झाली, त्याच्यामुळे पाणी नाही आहे विहिरीला. विहिरीची संख्या जास्त झाल्यामुळे आणि <clears throat> आमच्या या भागामध्ये धरण नसल्यामुळे पाण्याची खूप कमतरता असते. खोल गेलेली पाण्याची पातळी खूप. आता ह्या विहिरीमध्ये ते बघा तिकडे वर दिसत आहे, ते कोपऱ्यात एक विहीर, तिच्याच बाजूला खांब्याला शेजारी एक विहीर आणि ही नवीन एक इकडे रस्त्याला लागून दिसते ती एक. म्हणजे त्या लाईनला 3 विहिरी तिथे जवळच. त्यांच्या वरतून परत थोडं 60-70 फुटावर गेलं का परत एक विहीर आहे. आणि इकडे हा जो खांबा दिसतोय समोर लिंबाच्या वरतून पण एक विहीर आहे मित्रांनो. तिथून ही एक विहीर, म्हणजे ह्या एवढ्या जागेमध्ये त्या 3, 4 आणि ह्या 2, 6 विहिरी आहेत. त्याच्या बाजूला आता थोडं, आता इकडे आपण ज्या मोटरसायकलीकडे चाललो आहे याच्याच बाजूला परत विहीर. हे बघा, ओढ्याच्या पलीकडून दिसत असेल तुम्हाला. हे बघा, ती एक विहीर. 7. आणि हा परिसर जर बघितला मित्रांनो तर 5 एकरच्या ह्या परिसरामध्ये 7वी ती झाली आणि ही आपली 8वी विहीर. 8. बघा मित्रांनो, तुम्ही आता तिकडे जो चारा पडलेला दिसतोय मित्रांनो, त्याच्या पण बाजूला विहीर आहे बरं का. तिथे पण 2 वर्षापूर्वी झालेली एक विहीर आहे, ती 9. आणि त्यानंतर ते तिकडे जे शेडचं काम, शेड दिसतंय पत्राचं, त्या ठिकाणी एक आहे 10. आणि ह्या इकडे जो खंबा दिसतोय मित्रांनो, हे दोन खंबे जे दिसत आहे ते पण विहिरीवरतीचे, म्हणजे अशा 12 विहिरी. आणि ह्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं जवळपास तर हा जो परिसर आहे पूर्ण, हा जो एरिया आहे तर हा जास्तीत जास्त 10 एकरचा एरिया आहे. 10 एकरमध्ये 12 विहिरी आहे मित्रांनो. आणि कशा प्रकारे पाण्याची पातळी टिकेल, कसं पाणी राहील. इकडे वरती जर बघितलं तर कुठलंही धरण वगैरे काहीच नाही आहे. डोंगराळ भाग आहे परंतु धरण वगैरे नाही आहे. पाणी थांबण्यासाठी जागा नाही आहे. उताराचं परिसर आहे हा. हे पाणी सर्व वाहून जातं या ओढ्या नाल्यांनी. आणि फेब्रुवारीच्या जानेवारीच्या एंडिंगला पाणी संपून जातं मित्रांनो. सध्या आता थोडं थोडं आहे, रोजचं 15-20 मिनटं असं चालेल असं आहे. मग ते तुंबून तुंबून आता एवढंच बेणं आहे अद्रकीचं, याच्यावरती सोडून दिलं जातं. बघा मित्रांनो, अशी परिस्थिती आहे. तर थोडा विचार केला पाहिजे शेतकरी मित्रांनी आणि काहीतरी पाणी जिरेल जमिनीमध्ये याचा विचार केला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, आपण इथेच थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.